नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे नवीन रेसिपी. त्यासाठी मी घेतलेले आहे मीडियम साईजचे 3 कांदे, कोथिंबीर, 1 चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच जिरा, चवीनुसार मीठ आणि 1 वाटी बेसन. तर चला बघूया आजची रेसिपी. कांदे चिरून घेतले होते. कांदे अशा पद्धतीने चिरायचे आहे बारीक, तुम्ही बघू शकता हे कांदे अशा पद्धतीने बारीक बारीक चिरायचे आहे आपल्याला. आणि सर्व साहित्य मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता मी बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्त्याने छान स्वाद येतो आणि केसांसाठी पण छान असतो. आता आपण याला पाण्याने भिजवून घेऊया. जे मी पाणी टाकलं होतं ते तुम्हाला वाटत असेल हिरवं का दिसतं आहे, तर जे मी सांबार मिरचीची चटणी केलेली होती, जे आपण ज्या बेटरला लावणार आहोत, ज्या ब्रेडला लावणार आहोत, तर ते बाउलमध्ये मी पाणी टाकलेलं होतं म्हणून ते हिरवं दिसत होतं, म्हणून ते आहे. हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बघू शकता. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही ब्रेड कट करून घ्यायची आहे साईडनी. हे अशा पद्धतीने आपण याला लाटून घेऊया. असे 2-3 आपण कापून घेऊ आणि लाटून घेऊ. हे आपले लाटून होत आहे. हे बघा, इथे आपण याला हिरव्या मिरचीची चटणी लावून घेतलेली आहे. असं सर्व यांना आपण हिरव्या मिरचीची चटणी लावून घ्यायची आणि असे रोल करून घ्यायचे. असं आपण याला रोल करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने रोल केलेला आहे. असे मी 2-3 रोल केलेले आहे असे. ठीक आहे, आता आपण आपल्या ह्या मिश्रणामध्ये चांगल्यापैकी त्याला मिक्स करून घेऊ, म्हणजे मिळवून घेऊ ते रोल्स. आणि एक एक रोल्स करायचा, एका दमाने नाही होणार. आणि मग ते असे तेलामध्ये टाकूया.
हे बघा, अशापैकी हे आपले कांदा रोल भजी आपण बनवतो आहे. याला म्हणतात कांदा रोल भजी. हे थोडे ब्राऊन होऊ देऊया आणि हे ब्राऊन झाल्यानंतर आपण काढून घेऊया. अशा प्रकारे ब्राऊन झालेले आहेत आपले. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा मित्रांनो, अशापैकी आपण हे काढून घेतलेले आहेत आपले ब्रेड रोल कांदा भजी. आणि तुम्ही नक्की बनवून बघा. ही होती आजची आपली रेसिपी ब्रेड कांदा भजी. त्यावरती मी तीळ सजवून ठेवलेला आहे, चटणी ठेवलेली आहे हिरवी आणि टमाटर सॉस. तुम्ही चटणीबरोबर पण खाऊ शकता, टमाटर सॉसबरोबर खाऊ शकता. नक्की बनवा मित्रांनो आणि खाऊन बघा कसे लागतात ते. आणि मला कमेंटमध्ये कळवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.